राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट प्रभाग क्रमांक आठच्या उमेदवारांकडून शक्ती प्रदर्शन करत नामांकन दाखल. श्री गणेशाचं दर्शन घेत नामांकन दाखल. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची नवापूर नगर परिषदेत लगबग दिसत होती. प्रभाग क्रमांक आठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार म्हणून शरद गुलाब पाटील व शिल्पा जयेश जयस्वाल यांनी आज मोठं शक्ती प्रदर्शन दाखवत तसेच वाजत गाजत नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी नवापूर नगर परिषदेत हजेरी लावली.
आज सतरा
नामांकन अर्ज दाखल करण्याअगोदर नवापूर शहरातील प्रसिद्ध श्री गणेशाचं दर्शन घेत नवापूर नगर परिषदेत रवाना झाले. यावेळी मान्य निवडणूक निर्णय अधिकारी श्री दत्तात्रय जाधव तसेच सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर मयुरे पाटील यांच्याकडे प्रभाग क्रमांक आठचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार शरद गुलाब पाटील व शिल्पा जयेश जयस्वाल यांनी नामांकन दाखल केलं. यावेळी उपस्थित असलेले मान्यवर म्हणून जिल्हा परिषदेचे सदस्य सौ संगीता भरत गावित, धनंजय गावित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे, सुरेश गुलाब पाटील, मुन्ना काका जयस्वाल, जयेश जयस्वाल, विनायक पाटील, शालिनी विश्वनाथ पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी, महिला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. खान्देशी राजा न्यूज नेटवर्क, नवापूर.